मी सुश्रुता हॉस्पिटलमध्ये आहे आणि माझ्यासोबत आत्ता अनघा जोशी देशपांडे मॅडम आहेत. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
अम, आपल्या हॉस्पिटलमधलं जे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे अ, त्या ठिकाणी तुम्ही सर्व काम पाहता. तर हे रिहॅबिलिटेशन सेंटर जे आहे ते कशा पद्धतीनं काम करतं? म्हणजे इथं तुम्ही पेशंटना ट्रीट कशा पद्धतीनं करता?
अ, जे सुश्रुत हॉस्पिटलचं रिहॅबिलिटेशन सेंटर आहे, तर अ, ते मुख्यतः पाठीचे जे रुग्ण आहेत, म्हणजे ज्यांना क्रॉनिक बॅक पेन आहे, तर त्यांच्या पुनर्वसनासाठी आहे.
हं. हं.
त्या सेंटरचं नावच आहे स्टान्स डायनॅमिक्स.
ओके.
यामधला स्टान्स हा जो शब्द आहे तो स्टान्स वरून आलाय.
हं.
तर स्टान्स म्हणजे आपलं जे पोश्चर आहे त्याच्याशी रिलेटेड तो शब्द आहे.
हं.
तो एक आहे पोश्चर, दुसरं आहे डायनॅमिक्स. सो डायनॅमिक काय असतं तर मुवमेंट असते. सो डायनॅमिक्स हा शब्द मुवमेंटसाठी आहे.
हं. हं.
तर मुख्यतः आम्ही ह्याच्यामध्ये पोश्चर आणि मुवमेंट्स यांच्यावरती काम करतो. तर पाठीच्या रुग्णांमध्ये दोन पद्धतीचे रुग्ण आमच्याकडे येतात. एक असतात ते सर्जिकल, म्हणजे ज्यांच्यावर ऑलरेडी शस्त्रक्रिया झालेली आहे असे रुग्ण, आणि दुसरे असतात ज्यांची शस्त्रक्रिया वाचू शकते पुढे जाऊन किंवा अजूनही त्यांना इतकी पाठदुखी नाहीये की डायरेक्ट सर्जरी करावी, अशा पद्धतीचे रुग्ण जे नॉन सर्जिकल असतात.
हं, हं. अच्छा. हं. मग इथं अ, त्यांना उपचार करत असताना किंवा तुम्ही एक्सरसाइज देत असताना कशा पद्धतीनं देता? म्हणजे काय सिस्टीम आहे इथं तुमच्याकडे?
यामध्ये आम्ही तीन गोष्टी वापरतो.
हं.
एक महत्वाची गोष्ट आहे ती आहे फिजिओथेरपी.
ओके. हां.
तर अ, जास्त करून ज्यांना शस्त्रक्रिया करावी लागलेली आहे अशा रुग्णांना फिजिओथेरपीचा उपयोग होतो, कारण त्यांची ताकद गेलेली असते.
हं. हं.
पायातल्या काही मसल्सची ताकद गेलेली असते किंवा पाठीच्या अ, काही मसल्सना ताकद अजून हवी असते.
हं.
तर ह्याच्यावरती फिजिओथेरपी उत्तम काम करतं.
ओके.
तर एक आहे फिजिओथेरपी, दुसरं आहे सोमॅटिक मुवमेंट थेरपी.
हे काय आहे?
सोमॅटिक मुवमेंट थेरपी ही अशी थेरपी आहे ज्याच्यामध्ये पॅन्डिक्युलेशनचं तत्व वापरलं जातं.
हं.
म्हणजे ज्याच्यामध्ये आतमधले जे आता कोर मसल्स आहेत किंवा पाठीच्या आतमध्ये डीप ग्रुप ऑफ मसल म्हणून मल्टीफिडस नावाचे मसल आहेत, त्यांच्यावर काम केलं जातं, जे स्टॅबिलिटीसाठी केलं जातं.
हं. ओके.
तो हा स्टॅबिलिटी ही गेलेली असते पाठीच्या रुग्णांमध्ये बरेचदा.
बर.
स्टॅबिलिटी गेल्यामुळं काय होतं, पोश्चरल इम्बॅलन्स होतो.
हं.
आणि पोश्चरल इम्बॅलन्स झाल्यामुळं जे वरचे ग्रुप ऑफ मसल्स आहेत, म्हणजे ज्याला आपण ज्याला बायसेप, ट्रायसेप्स, लॉंगिसिमस अशी जी नावं आहेत मोठ्या मोठ्या मसल्सची, तर ते जे मसल आहेत जे मोबिलिटीसाठी कार्य करतात, म्हणजे त्यांचं काम आहे की मुवमेंट करणं, तर ते थोडेसे कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात, कारण त्यांच्यावर मग स्टॅबिलिटीची जबाबदारी पडते.
हं. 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 नाही, काय उदाहरण देता येईल का? म्हणजे ते स्टॅबिलिटी गेलेली आहे अशा पेशंट बद्दल काय उदाहरण देता येईल?
हा.
म्हणजे ते कसे बिहेव करतात?
ओळखायचे?
हा, ओळखायचे.
हा, तर स्टॅबिलिटी गेल्यावरती अ, काय होतं की समजा आता अ, एखाद्या ठिकाणी नर्व कॉम्प्रेस होतीये, म्हणजे नर्ववरती दाब पडतोय, तर तो भाग ती नर्व्ह पायाकडे जाताना पायातला तो भाग दुखणार आहे.
हं. हं.
नर्व्ह ज्या बाजूला गेलेली आहे, कुणाला टाचेकडं दुखेल, कुणाला पाठीमागे दुखेल, कुणाला मांडीकडं दुखेल.
हं.
मग काय होणार आहे, दुखणारा जो अवयव आहे तो कमी वापरणार पेशंट.
हं.
मग ते काय करणार, न दुखणाऱ्या पायावर जास्त लोड देऊन असे वाकडे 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 चालणार.
हां, हां, हां.
हा हा झाला मग पोश्चरल इम्बॅलन्स.
हं.
आणि पोश्चर म्हणजे असं वाकडंच होतं मग थोड्या दिवसांनी, कारण तुम्ही मुवमेंटमध्ये पण ते वापरताय.
हं. हं.
हं, तर हा तो तसाच चालायला लागतो.
तसंच चालायला लागतो तो.
सर्जरी झाल्यानंतर काय होतं, त्याच्या त्याला जे दुखत असतं ते कमी होतं.
ते बंद. हं.
पण आपल्याकडं पेशंट इतक्या उशिरा येतात की तोपर्यंत मेंदूनं ती क्रिया शिकून घेतलेली असते.
हं.
आता तुम्ही बघता की एखादं लहान मूल चालायला शिकतं तेव्हा ते किती वेळा धडपडतं आणि त्याच्यानंतर ते शिकतं.
हं.
तर मसलना ट्रेन करत असतो आपला मेंदू आणि हे लक्षात ठेवत असतो की मसलची मुवमेंट कशी होती.
हं. हं.
पण असं तीन तीन वर्ष, चार चार वर्ष, अगदी सहा महिन्यानंतर जर तुम्ही असे सतत सलग चालत राहिला, वाकडेच चालत राहिला किंवा वाकडे बसायला लागला, वाकडे उठायला लागला, अगदी सोपं आहे की माझा हा खांदा दुखतोय तर मी काय करते, मी पुढं वागताना मग अशी वागते थोडीशी, हा खांद्याला त्रास होऊ नये बाबा असं म्हणून.
वाकडे चालत राहील. हं. हं. हं, हं.
पण तसं होऊन होऊन थोडं थोड्या दिवसांनी मी अशीच होते.
अच्छा.
सो असं उठणे, बसणे, चालणे, वळणे सगळ्या क्रियांमध्ये अशा पद्धतीने अल्ट्रेशन्स तयार होतात.
हं.
तर याला मी इम्बॅलन्स असं म्हणते. मग तो पोश्चरल असतो, तो मुवमेंट रिलेटेड असतो, तो जो मसल वापरायचा तो सोडून भलताच मसल वापरण्यामध्ये असतो.
अच्छा. हं.
ऑल these R imbalances किंवा अल्ट्रेशन्स.
हां. मग हे तुम्ही करेक्ट करता का? परत पूर्वपदावरती आणता का?
हां, तर मेंदूला ट्रेन करावं लागतं की बाबा आता तुझी दुखापत गेलेली आहे किंवा सर्जरीनी तुझं इथलं दुखणं गेलेलं आहे, तर तू आता पूर्ववत चाल.
हं. हं.
याच्यासाठी मेंदूला परत ट्रेन करायला लागतं आणि त्या मसलना पुन्हा तेवढी प्रॅक्टिस द्यावी लागते, जेणेकरून परत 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 ते करून मेंदू ते लक्षात ठेवेल.
हं. हं.
तर सोमॅटिक मुवमेंट थेरपीमध्ये हे जे पेंडिक्युलेशन, म्हणजे तुम्हाला पेंड्युलम शब्द माहिती असेल की घड्याळाचं लोलक आहे, ज्या पद्धतीने मागं जातं, पुढे येतं, मागं जातं, पुढे येतं एका ठराविक लयीमध्ये, अशा पद्धतीने त्या मुवमेंट शिकवल्या जातात आणि त्या पुन्हा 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 केल्या जातात.
हो. हो, हो, हो. एका ठराविक लयीमध्ये तो. हां. बरं. हं.
आणि असं करून करून मेंदूला रिट्रेन केलं जातं, त्या मसलना रिट्रेन केलं जातं आणि मग माणूस परत पूर्वीसारखा होतो.
अच्छा, पूर्वीसारखा त्याची जी मुव्हमेंट आहे चालण्याची किंवा ह्याची बदललं जा बदललं जातं.
हा, किंवा पोश्चर पण जे इम्बॅलन्स झालेलं आहे.
मग अ, ही जी ट्रीटमेंट तुमची आहे, ही साधारणतः त्याला शस्त्रक्रिया झाल्यानंतर किती दिवसाच्या कालावधीसाठी असते आणि किती वेळेला त्याला यावं लागतं?
हं. हां, तर अ, शस्त्रक्रिया झाल्यानंतर आम्ही या गोष्टीसाठी सहा महिने ठेवतो, की सहा महिने शस्त्रक्रिया आमच्या हॉस्पिटलमध्ये सुश्रुतमध्ये झालेल्या रुग्णांना हे रिहॅबिलिटेशन फ्री आहे.
बरं. अच्छा. म्हणजे तो तुम्ही अच्छा.
हां, आम्ही त्याचा एक पैसा घेत नाही. मग तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे मगाशी मी दोनच सांगितल्या, पण तिसरी अजून एक अत्याधुनिक गोष्ट आम्ही वापरतो ह्याच्यामध्ये, ती आहे पिलाटीस.
हं.
तर ते सुद्धा पॅन्डिक्युलेशनचं काम करतं, पण ते अत्यंत आधुनिक आहे, जे मशीनच्या द्वारे केलं जातं.
हां, आता हं. आता कारण पिलाटीस हा शब्द खूप या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडनं ऐकायला यायला लागलाय, पण आपल्या ऐकणारे असतील किंवा बघणारे असतील यांना नेमकं काय माहिती नाही, उत्सुकता मात्र आहे.
हां.
काय आहे हे पिलाटीस?
हां. तर पुन्हा सोमॅटिक मुवमेंट थेरपी जी आहे ती मी तुम्हाला ही मुवमेंट करायला शिकवते आणि तुम्ही पॅन्डिक्युलेशनच्या पद्धतीनं हळूहळू हळूहळू मुवमेंट करून नॉर्मल येता.
हं. नॉर्मल येतं. हं. हं.
पण काही काही पेशंट असे असतात त्यांच्यामध्ये इतकं जास्त डिजनरेशन असतं किंवा इतकी ताकद कमी झालेली असते किंवा वय जास्त असतं किंवा थोडेसे फार काळच्या दुखण्यानी थोडेसे निराशावादी झालेले असतात.
हं.
तर मग त्यांना की नाही सेल्फ मोटिवेशन नसल्यामुळं मी दहा वेळा केलं तरी तो माणूस करतच नाही असं लक्षात यायला लागलं.
हं. हं.
मग अशा वेळी काय करायचं तर थोडंसं मशीनचं असिस्टन्स घ्यायचं. तर हे जे पिलाटीस नावाचे मशीन आहे ते फार इंटरेस्टिंग मशीन आहे. त्याच्यामध्ये एक्झॅक्टली हीच गोष्ट होते, पॅन्डिक्युलेशन होतं, पण त्याला एक वेगळं मेकॅनिझम आहे ज्याच्यामध्ये माणूस ग्रॅव्हिटीला असतो.
हं. हं. हं.
रिफॉर्मर नावाचं ते मशीन आहे. तर रिफॉर्मरवरती माणूस असतो म्हणजे ग्रॅव्हिटीला झोपलेलाच असतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्ट्रिंग्ज असतात, त्याच्यामध्ये स्ट्राईप्स असतात पायामध्ये घालण्यासाठी. तर एका ठराविक लयीला आणि तुमच्या शरीराचे जे दोन भाग आहेत म्हणजे दोन पाय आहेत, दोन खांदे आहेत किंवा मणक्याची उजवी बाजू आणि डावी बाजू आहे, पाठीचे दोन भाग आहेत, तर हे समान वापरले जातात आणि अशा पद्धतीने हालचाली केल्या जातात की तुम्ही सगळे मसल्स समान पद्धतीनं आणि त्यांचं त्यांचं जे कार्य आहे त्या पद्धतीनं वापरले जावेत.
हं. बरं.
तर ही मशीन असिस्ट करायला असल्यामुळं ते करायला मजा येते, त्याच्यामध्ये दुखत नाही.
हं.
जसं की आता आपण हा फिजिओथेरपी करताना किंवा जिममध्ये गेलो तर दुखतं आपल्याला ते करताना ना, वजनं उचलावी लागतात किंवा जोर लावावा लागतो किंवा स्ट्रेच करावं लागतं जास्ती, तर ते सगळं दुखतं.
ओके. हो. हं. हं.
ह्याच्यामध्ये दुखत काही नाही, त्यामुळे हे पेशंट आनंदाने करतात आणि करेक्शन होत जातं आणि फार लवकर होतं.
अच्छा. अच्छा. म्हणजे जिमचे किंवा इतर जे रिझल्ट्स आहेत ते न दुखता ह्या ह्याच्यामध्ये मिळतात.
हां.
तुम्ही केलं.
नाही, आता असंच पूर्णपणे म्हणता येणार नाही.
हं.
जिमचं मेन फोकस आता हा तरुण वर्ग जास्त जिमकडे आकर्षित असतो, तर त्याच्यामध्ये काय आहे तर जिममध्ये स्ट्रेंथनिंगसाठी जिम केलं जातं की तुमचे बॉडी स्ट्रॉंग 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 बनवावी.
हं.
तर ह्याच्यात मसल स्ट्रेंथनिंग हा फोकस असतो.
हं.
म्हणजे काय होतं, जिममध्ये तुम्ही वजन उचलता आणि शक्तीचे व्यायाम प्रकार करता, तर त्यामध्ये मसल पहिल्यांदा ब्रेक होतो.
हं. करताच. हो. हं.
तर ब्रेक झालेला मसल पुन्हा रिकन्स्ट्रक्ट होतो तेव्हा तो अजून मजबूत बनतो आणि अजून बल्की बनतो, म्हणजे त्याचा मास वाढतो, मसल जाड होतो थोडक्यात.
हं. हं.
तर हे पिलाटीसमध्ये होत नाही.
अच्छा.
पिलाटीसमध्ये तो मसल फाटला जात नाही किंवा त्या मसलला ब्रेक करून रिफॉर्म करत नाही, तर त्या मसलला ताणलं जातं, ताणून त्या मसलला फ्लेक्झिबल केलं जातं.
ओके. ओके.
हा बेसिक फरक आहे.
हं. हं, हं, हं.
सो पिलाटीस जे आहे ते फ्लेक्झिबिलिटीवर काम करतं. दुसरी महत्वाची गोष्ट होते जी जिममध्ये होत नाही, इव्हन ती फिजिओथेरपीमध्ये होत नाही, ती म्हणजे डीप ग्रुप ऑफ मसलवर काम करणं. मी जे तुम्हाला म्हटलं की पाठीमागे असे मल्टीफिडस नावाचे मसल आहेत आणि पुढं आपले जे डीप कोर मसल आहेत, तर ह्यांचा उपयोग स्टॅबिलिटीसाठी खूप महत्वाचा आहे.
हं. हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल मी उभारताना एक पाय वर केला आणि एक हात उचलला किंवा दोन्ही हात उचलले तर मला एका पायावरती न पडता उभं राहता आलं पाहिजे.
ओके.
हां, तर ही सिंपल गोष्ट आहे, पण ही बऱ्याच पेशंटना येत नाही किंवा इव्हन हालचाल कमी करणाऱ्या तरुण वर्गाला पण येत नाही, ते अगदी त्यांना पाठदुखी नसेल तरीही.
हां. हं.
तर हे का येत नाही? कारण हे आतमधले जे डीप ग्रुप ऑफ मसल आहेत ते पुरेसं काम करत नाहीत.
ओके.
हां, सो त्यांचं जर काम पुरेसं नसेल तर हे वरचे जे मोबिलिटीसाठी असणारे मसल आहेत ते टेक ओव्हर करतात आणि ते थोडेसे कॉन्ट्रॅक्शनमध्ये जातात, त्याला आम्ही स्पॅझम असं म्हणतो.
ओके.
सो ह्याच्यावरती पण काम करणं गरजेचं असतं आणि हे या सोमॅटिक मुवमेंट थेरपीमध्ये होतं आणि पिलाटीसमध्ये हे फार इंटरेस्टिंग पद्धतीने होतं, म्हणून लोक त्याच्याकडे जास्त आकर्षित होतात.
ओके. हां, आता ही अ, म्हणजे यूथसाठी तर चांगला आहेच, पण पर्टिक्युलरली ही पिलाटीसची जी पद्धत आहे ही कुठल्या वर्गाला जास्त उपयोगी आहे किंवा कुणाला जास्त चांगली आहे ती?
हं. हां. हां, तर पिलाटीस ॲक्चुअली सगळ्यांसाठी उपयोगी आहे. म्हणजे असा कुठला वर्ग नाहीये की त्याला पिलाटीस उपयोगीच नाहीये, असा वर्गच शोधता येणार नाही.
हं. हं. हां.
याचं कारण मी तुम्हाला सांगितलं तसं, त्यातला प्रत्येक अ, जो काही व्यायाम प्रकार आहे तर त्याच्यामध्ये एकतर मशीन तुम्हाला मदत करणार आहे. म्हणजे उगीच तुम्ही घाम गाळताय भरपूर आणि प्रचंड थकलाय असं काहीच होणार नाही.
हं.
तुम्हाला छान आणि रिफ्रेश वाटेल एक तास सुद्धा व्यायाम केला तरी.
हं.
दुसरी गोष्ट, तुमच्या पूर्ण मसल आणि जॉईंट्सवर काम होणार आहे ते करताना. आणि तिसरी गोष्ट, प्रत्येक मुवमेंट बरोबर श्वास कसं वापरायचा याचं ट्रेनिंग शरीराला मिळणार आहे, जे तुम्हाला म्हणजे तुमच्या जगण्याचा अविभाज्य भाग बनतं सातत्याने करत राहिल्यामुळं.
अच्छा. ते आपोआपच मिळतं का ते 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 एक्सरसाइज करत असताना?
आपल्या हां, कारण त्या एक्सरसाइज प्रकारामध्ये ब्रीदिंग बरोबरच सगळे एक्सरसाइज करायचे आहेत.
ओके.
प्रत्येक छोटी हालचाल ब्रीदिंगला जोडूनच करायची आणि ती तशीच शिकवली जाते. तर त्यामुळं डीप कोअर ग्रुप जे मसल्स असतात तर ते इतके अ, छान बनतात की प्राणायाममध्ये कसा तुम्हाला इफेक्ट मिळतो तर त्याच्याही पेक्षा जास्त चांगला इफेक्ट मिळतो.
हं.
म्हणजे असं म्हणा की अ, प्राणायाम प्लस हालचाल एकत्र कशी करावी अशा पद्धतीचा तो इफेक्ट असतो.
हे त्याचे ओके.
तर अ, हे अंगभूत झाल्यामुळं माणूस जगताना सुद्धा नेहमी तशाच पद्धतीच्या हालचाली त्याच पद्धतीच्या श्वासाबरोबर करायला शिकतो आणि हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
हं.
आणि पाठीच्या रुग्णामध्ये त्यांच्या श्वसन सुद्धा अल्टर झालेलं असतं.
हं.
साधी गोष्ट आहे, तुम्हाला मी म्हटलं डीप ब्रिदिंग करा तर तुम्ही असा भरपूर श्वास घ्याल तर बघा मणका इन्व्हॉल्व्ह होतो.
हं.
त्याची इन्व्हॉल्वमेंट होऊच नाही, आपल्याला दुखूच नाही म्हणून ती माणसं वरच्यावर श्वास घेतात, थोडा थोडासा श्वास घेतात, तर तिथूनच दुखण्याला वाढायला सुरुवात होते.
म्हणून ते हं, हं. ते बरोबर. म्हणजे ते पण करेक्ट केलं जातं.
ते पण करेक्ट केलं जातं.
श्वासावरती काम केलं जातं, शरीरातल्या मसल्स.
एक्झॅक्टली. आणि त्यामुळं अ, दुसरा कुठलाही व्यायाम प्रकार शिकण्याआधी स्टॅबिलिटी गेन करायची. हां, मग ही स्थूल माणसं असतील ज्यांना जिम कॉइन जॉईन करायचं आहे तर आधी स्टॅबिलिटी गेन करा.
हं. हां.
थोडंसं बॉडी श्रिंक होते पिलाटीस केल्यानंतर, कारण मी तुम्हाला सांगितलं तसं की मसल लांब होऊन अ, त्याची मोबिलिटी वाढते, तर त्याच्यामुळं अ, थोडंसं श्रिंक होते बॉडी, अशी बल्की होत नाही.
हं. हं.
तर ते झाल्यानंतर मग जिम जॉईन करा.
बरं. अ, प्रसूतीनंतर महिलांना याची कितपत गरज आहे? कारण त्याला जाडीचं प्रमाण वाढलेलं असतं किंवा त्यांना अ, बऱ्यापैकी त्रास होत असतात. मग त्यांच्यासाठी हे छान आहे का?
हां, प्रसूती दरम्यान काय होतं, प्रसूती दरम्यान अगदी सुरुवातीपासून बाळ फॉर्म होताना शरीराची संरचना बदलत असते. नॅचरल आहे ते, की त्या बाळाला कॅरी करण्याएवढी ताकद त्या स्त्रीमध्ये असली पाहिजे आणि तेवढी जागा पण असली पाहिजे.
हं. हं.
या दृष्टीनं शारीरिक बदल होत असतात.
हं.
प्रसूती दरम्यान कण्याची संरचना बदलते. जर ती नॅचरल किंवा नॉर्मल डिलिव्हरी असेल तर त्याच्यामध्ये कण्याची संरचना बदलते.
हं. हं.
आता इतके सगळे बदल नऊ महिने झाल्यानंतर रेस्ट पिरियड जनरली बायका रेस्ट करतात, शेकून वगैरे काय काय घेतात, त्यांच्यावरती भरपूर खाण्याचा मारा पण केला जातो.
हं.
तर या सगळ्या प्रोसेसमध्ये जाडी वाढते.
हं. हं.
जाडी वाढते पण ती चरबी वाढते.
हं.
स्नायूंसाठी काय केलं जातं? स्त्रिया व्यायाम करतात का त्या तीन महिन्याच्या काळामध्ये?
नाही. नाही.
नाही. मग ती जी गेलेली ताकद स्नायूंमधली आहे त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे. जॉईंटसाठी काय केलं जातं? काय केलं जातं का?
काय काहीच नाही. हां.
नाही. मग उद्या तुम्हाला ते बाळ उचलून घ्यायचंय, त्याच्याबरोबर खेळायचं आहे, हा त्याच्याबरोबर शर्यत लावायची आहे, हा सगळा आनंद घ्यायचा असेल तर आपले मसल, आपले जॉईंट्स हे पण स्ट्रॉंग असले पाहिजेत. आणि असं नुसतीच जाडी वाढून काही उपयोग नाहीये, त्याच्यामुळे स्ट्रेंथ कमी होते वाढण्याच्या ऐवजी.
हं.
म्हणून ती जाडी कमी करा, स्टॅबिलिटीला या, जॉईंट्स आणि मसलवर काम करा आणि मग आणखीन जास्त हेल्दी लाईफ घेऊन आपलं आई पण एन्जॉय करा, असं मी सांगेन. आणि ह्याच्यासाठी पिलाटीस हा सगळ्यात उत्तम प्रकार आहे, कारण इतकं जाड बलकी शरीर घेऊन आणि थकलेल्या अवस्थेनंतर, कारण इतक्या मोठ्या विश्रांतीनंतर तुम्ही व्यायाम करायला गेलात की लगेच थकणार आहे, तर तशा परिस्थितीत तुम्ही जिमला गेलात तर त्याचा ॲडव्हर्स इफेक्ट होऊ शकतो.
हं. हं. त्रास. हं, हं.
म्हणून आधी त्या स्टेजला या आणि मग हवं तर जिम पण करा, असं मी सांगेन.
ओके. आता ह्याच्यामध्ये अ, जे वयस्क म्हणजे थोडंसं ज्यांचं एज झालेलं आहे ते जिमला जाऊ शकत नाहीत किंवा अ, जिममधले व्यायाम झेपतील का नाही अशी त्यांची धारणा असते.
हां
तर त्यांच्यासाठी हे पिलाटीस कितपत उपयोगी आहे?
हां तर वयस्कर लोक जिमला जाऊ शकत नाहीत हे काही खरं नाहीये बरं का, ते जाऊ शकतात.
हं, हं.
वयस्कर लोक जिमला जायला घाबरतात याचं मेन कारण स्टॅबिलिटी.
हं.
की मी जे तुम्हाला मगाशी सांगितलं की एक पाय वर करून दोन हात सोडून, दोन हात वर करून तुम्हाला एका पायावर उभं राहता येतं का?
हं.
का तोल जातो, भीती वाटते. सो हे ते तोल जाणे किंवा अशा गोष्टी आहेत या वयानुसार वाढतात, तर स्टॅबिलिटीला प्रॉब्लेम होतो.
हं.
म्हणून पिलाटीस करा, स्टॅबिलिटी गेन करा आणि मग जिमिंग करा, हरकत नाहीये.
हं. ओके.
आता जिम करताना पुन्हा मसलची ताकद वयानुसार कमी झालेली असते, त्यामुळे वजन किती उचलायचं, कशा पद्धतीनं उचलायचं आणि मेन म्हणजे ते खाली घेताना कशा पद्धतीनं घ्यायचं याचं ट्रेनिंग जर व्यवस्थित मिळालं तर जिम त्याही वयात चांगलं आहे.
हं. हं. करू शकतो.
दुर्दैवाने अनेक जिममध्ये असे सायंटिफिकली ट्रेन्ड इन्स्ट्रक्टर नसतात आणि ह्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो आणि ह्याच्यामुळे इंजुरीज होतात.
हं. ओके. आता अ, हे खूप चांगलं अ, युनिट आपलं या हॉस्पिटलमध्ये आहे, आपल्या या स्टान्स डायनॅमिक्समध्ये.
स्टान्स डायनामिक्स हां.
तर तुमच्या पेशंटना तर तुम्ही ट्रीट करताच, म्हणजे शस्त्रक्रिया पूर्वी आणि नंतर.
हो. हो.
परंतु इतर जे लोक आहेत आपल्या परिसरामधले, अ, त्यांच्यासाठी अशी सोय इथं आहे इतर ठिकाणी का आपल्याकडेच आहे?
हो. हां. नाही, साधारणतः पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पिलाटिस ट्रेनिंग सेंटर असं काही कुठं नाहीये हं.
बरं.
आणि पेशंटसाठी तर नाहीच नाहीये.
हो.
हं. तर अ, असं झालं की आमच्याकडे नॉन सर्जिकल सुद्धा भरपूर लोक येतात की ज्यांच्या सर्जरीज टळतात या अ, अशा पद्धतीच्या सायंटिफिक व्यायाम केल्यामुळं.
हं. हो.
तर त्यांनीच रिक्वेस्ट केली की मॅडम, अ, आम्हाला एकदम बरं वाटतं हे करून. तर ह्याच्यामध्ये I T professionals आहेत, आपल्या सांगली मिरजेतले खूप निष्णात असे काही सर्जन्स आहेत, मी नावं घेणं चांगलं नाहीये, पण अ, नंतर मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत.
हं. हं.
तर ह्या लोकांना अ, इतक्या जा इतकं जास्त काम करावं लागतं की त्याच्यामध्ये सलग बसणं असेल किंवा वाकून ऑपरेशन्स करणं असेल किंवा मशिनरी बरोबर काम करताना सलग उभं राहणं असेल, तर या सगळ्यामुळं जी एक पद्धतीची पाठदुखी जडते किंवा एक पद्धतीचं स्ट्रक्चरल चेंजेस व्हायला लागतात आणि म्हणून जे काही दुखणं मसलमध्ये उत्पन्न होतं, तर या सगळ्यावरती थोडे काळ पिलाटीस करून ते बरे झालेले आहेत.
हां. हं. काम असेल. हं. हं. ओके.
आणि अ, म्हणून मग हा एक व्यायाम प्रकार आमच्यासाठी नेहमीच असला तर चांगलं होईल अशा पद्धतीच्या रिक्वेस्ट आल्यामुळं आम्ही आता पंधरा जुलैपासून एक बॅच सुरू करतोय.
आम्ही तेच विचारणार होतो की ज्यांना कोणाला करायची इच्छा असेल तर त्यांना पेशंट म्हणूनच यायला पाहिजे का नुसतं?
आणि हा. <laughs> हो. नाही, असं काही नाहीये.
<chuckles>
अ, ज्यांना अम, एक अ, वेगळ्या पद्धतीचा असा व्यायाम प्रकार जो थकवत नाही असा म्हणून हवा असेल किंवा दोन व्यायाम प्रकारामध्ये ब्रेक म्हणून की जिम करून माझं अंग फार दुखतंय तर मी मध्येच एक दिवस पिलाटीस करतो, एक दोन दिवस पिलाटीस आणि चार दिवस जिम असं करतो आठवड्यातले.
हां. हं. हं.
तर मग त्यांच्यासाठी सुद्धा की हा ती जी दुखणारी, प्रचंड दुखणारी जी अ, अंगदुखी जी असते तर त्याच्यामधून थोडा रिलीफ मिळेल पिलाटीस केल्यामुळं, आणखीन जास्त चांगल्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी तुम्ही जिममध्ये काम करू शकाल.
हं. हं.
तर इव्हन जिमिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा पिलाटीस फार उपयोगी आहे.
आहे.
नंतर अ, मी रोज फक्त चालायला जातो, पण चालून काय अ, तुम्हाला कार्डिओला थोडा हेल्प होतो, पण त्याच्याने काही मसल बिल्डअप होत नाही किंवा मोबिलिटी काही तशी वाढत नाही बाकी शरीराची.
हो. एवढं. नाही. हं.
तर अशा लोकांना की जे रोज नुसतंच चालतायत, त्यांनी एक दोन तीन दिवस येऊन पिलाटीस केलं तर त्यांच्या सगळ्या पूर्ण बॉडीवर, मसलवर, जॉईंटवरती काम होऊ शकतं.
हं. हं.
त्या आणि as as I told you, it is very safe की अ, अगदी वयोवृद्ध लोक सुद्धा हे करू शकतात.
हं.
आणि अ, थो- थोड्याशा आजारानंतर, कुठल्याही पद्धतीच्या आजारानंतर, रिकव्हरीनंतर एकदम दुसरा काहीतरी व्यायाम प्रकार, अगदी योगा बिगा सुरू करण्यापेक्षा जर आधी पिलाटीस केलं तर ती स्ट्रेंथ गेन करायची आणि मग तुम्ही दुसऱ्या व्यायाम प्रकाराकडे वळायचं.
करणार.
ह्याच्यासाठी बेस म्हणून पण पिलाटीस फार चांगला आहे.
येस. पण याच्या बॅचेस सोयीच्या आहेत का लोकांसाठी? कारण आता आपण म्हणता की हे सगळे बिझनेसमन किंवा हे त्यांच्या कामाच्या व्यापामध्ये असणारे पण लोक आहेत, काही रिटायर पण लोक आहेत, मग त्यांच्यासाठी
हं. हां. बरोबर. सो रिटायर्ड लोक सकाळच्या बॅचला येऊ शकतात, जी आम्ही साडेदहा ते साडे अकरा अशी ठेवलेली आहे. आणि जी अ, काम करणारी लोक आहेत त्यांना संध्याकाळची बॅच ठेवलेली आहे आम्ही साडेसहा ते साडेसात.
ओके.
म्हणजे शक्यतो तुमची सगळी कामं झाल्यावर या आणि मग नंतर घरी जाऊन जेवा.
येस. येस.
सो अशा पद्धतीने दोन सोयीच्या बॅचेस आम्ही आता सध्या सुरू करतोय.
येस.
तर ज्याला जी सोयीची वाटते त्यांनी त्यावेळेला यावं.
ठीक.
हं.
Thank you. तर हेलनपासून करीना कपूरपर्यंत अ, या हे सगळे जे चित्रतारक आहेत, ज्या व्यायाम करतात, तर तो व्यायाम प्रकार आणि ती मशिनरी आपल्या सांगलीतल्या सुश्रुत हॉस्पिटलच्या या सेंटरवरती आहे. तर तुम्ही पण या बॅचेस सुरू होत आहेत. पण समजा मला कोणाला तरी काही टेस्ट करायचं असेल की मला हे जमतंय का किंवा मला आवडतंय का, काही ठेवलंय का तसं तुम्ही?
हो, आम्हाला असे काही फोन आले की मॅडम हे असतं काय, ते दिसतं कसं?
हां.
तर मग आमच्या लक्षात आलं की हो, ह्याच्यावरती बाबा बऱ्याच लोकांना हे काय आहे माहितीच नाहीये. ते कुठेतरी मग काहीतरी युट्यूब व्हिडिओ बघतात, पिलाटीस टाईप करतात आणि मग अरे बापरे हे काहीतरी वेगळंच वाटतंय असं वाटायला लागतं. सो आम्ही त्याच्यासाठी काय केलंय की ज्यांना यावं असं वाटतं त्यांनी या, एक्सपिरियन्स करा. आम्ही त्याच्याचे काही चार्जेस घेणार नाही आहोत. निदान येऊन बघा तरी की हे वेगळं आहे म्हणजे नेमकं काय आहे.
काय आहे? हां.
तर त्याच्यासाठी आमच्याकडं जो आमचा व्हॉट्सअप बिझनेसचा नंबर आहे, हा, तर तो तुम्ही डिस्प्ले करा, म्हणजे लोकांना कॉन्टॅक्ट करायला बरं पडेल.
हां, डिस्प्लेवरती दाखवू आपण.
म्हणजे असं व्हायला नको की एकाच दिवसात खूपच जास्त लोक आले.
Yes, okay.
प्रत्येकाला शक्यतो करायला मिळावं. आपल्याकडे मर्यादित मशीन्स आहेत, तर त्याच्यासाठी.
Yes. ओके. तर डिस्प्लेवरती नंबर दिलाय, त्या नंबरला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलाय, त्या नंबरला कॉल करा, तुमचं नाव नोंद करा आणि दिलेल्या तारखेला तुम्ही येऊन पहा, आवडलं तर कंटिन्यू करा. तर अ, देशपांडे मॅडम, तुम्ही ही सगळी माहिती दिलीत आणि ही निश्चितच उपयोगी आहे आणि हेल्दी लाईफसाठी पण चांगली आहे. आपल्या ॲटमॉस्फिअरचं किंवा आपल्या परिसराचं लाईफ हेल्दी राहण्यासाठी खूप छान काम करताय. Thank you.
<laughs> धन्यवाद.